नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा इथं प्रतिवर्षीप्रमाणे सदलगा ते पंढरपूर माघवारी पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन झालेलं आहे. दत्त चौक इथं दिंडी वाहनाचे पूजन चंद्रकांत पाटील, अध्यक्ष पूर्वभाग प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी बँक, तसंच चेतन पाटील, संचालक चिदानंद कोरे सहकारी साखर कारखाना लिमिटेड कोडी, माजी नगरसेवक श्री अनिरुद्ध पाटील, माजी नगरसेवक राजू अमृत समनावर, संजय कुलकर्णी, प्रवीण हंचनाळे मान्यवरांचा उपस्थित श्रीफळ वाढवून दिंडीस प्रस्थान करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक राजू अमृत समनावर म्हणाले की गेली सतरा वर्ष विनाखंडित ही माघवारी पायी सोहळा चालत असून या शहरातील सर्वांचा अनमोल सहकार्य लाभले. या सोहळ्यात अनेक अबालवृद्ध, तरुण, असंख्य विठ्ठल भक्त सहभागी होतात. हे निश्चितच आनंदी सोहळा आहे. दिंडी संयोजक लक्ष्मण अमृत समनावर, कुबेर तांदळे, संजय माने, सजन माने, अप्पा पाटील, बापू वडगोले, बापू कोबले, बापू कोगले, पुरुषोत्तम मिरजकर, सुकुमार शितोळे, मारुती भत्ते, रोहित अंकले, अक्काताई शितोळे, लक्ष्मीबाई तपकिरे, अक्काताई अमृत समनावर, विमल मोरे यांचा असंख्य वारकरी भक्तगण उपस्थित होते. एसबी न्यूजसाठी प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एसबी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.